नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याच्या दिवसात अनेकदा कैरीचे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात, पण अगदी सोपी आणि झटपट पद्धतीने केली जाणारी कैरीची चटणी ही तितकीच चविष्ट होते. जेवणाला लज्जत आणणारी आणि चटपटीत अशी ही कैरीची चटणी कशी करायची ते आज आपण पाहूयात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्या अगोदर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन व्ह्यूवर असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. कैरीची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या कैऱ्यांवरची आता साले काढून घ्यायची. चटणीसाठी शक्यतो या कैऱ्या कच्च्याच असाव्यात. हे बघा, या दोन्ही कैऱ्यांची मी साले काढून घेतलेली आहेत. आता सुरीच्या साहाय्याने या कैरीमधील जो गर आहे त्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या. हे बघा, यामधील कोयीचा भाग तसाच ठेवून याच्या मी बारीक बारीक फोडी तयार करून घेतेय. दोन्हीही कैरीच्या या ठिकाणी मी फोडी तयार करून घेतल्यात. या कट केलेल्या कैरीपासूनच आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी या ठिकाणी मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये एक गड्डा लसूणचा सोलून यामध्ये टाकून घेतला आहे. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशोप तीही यामध्ये टाकून घ्यायची आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकून सुरुवातीला मिक्सरचं झाकण लावून हे बारीक करून घ्यायचं. हे बघा, हे सर्व जिन्नस यामध्ये बारीक केल्यानंतर याच भांड्यामध्ये ज्या बारीक करून घेतलेल्या कैरीच्या फोडी होत्या ना, त्या फोडीही यामध्ये टाकून घ्यायच्या. यावर लगेच थोडासा गूळ टाकून घ्यायचा. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. कैरी जर जास्त आंबट असेल तर गूळ थोडा जास्त लागेल आणि गोड असेल तर गूळ थोडासा कमी लागेल. एक चमचा लाल तिखट आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला हे चांगलं असं बारीक करून घ्यायचं. हे बघा, मिक्सरला दोन ते तीन मिनटं फिरवल्यानंतर आपली चटणी तयार झाली आहे. आता या चटणीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे. या तेलामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. थोडेसे मेथीचे दाणे आणि शेवटी तीन ते चार लाल मिरच्या. ही सर्व फोडणी गरम असतानाच चटणीवर ओतून घ्यायची.
आंबट गोड आणि तरीही थोडीशी झणकेदार अशी ही चटणी चवीला तर चांगली लागतेच आणि कैरीमुळे उन्हाळ्यात जेवण जायलाही मदत होते. तेव्हा या उन्हाळ्यात तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तेव्हा व्हिडिओला एक लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.